उन्हाळ्यात तुम्हाला उष्माघातापासून दूर ठेवतील हे 5 पदार्थ, उष्णतेचे त्रास जाणवणार नाहीत. मंडळी, सध्या कडक उन्हाळा सुरू झाला आहे. वाढत्या उष्णतेमुळे अनेकांना त्वचेसंबंधी रोग, उष्माघात आणि इतर आजार बळावत आहेत. वाढत्या उन्हामुळे उष्माघाताचे प्रमाण वाढत आहे. जास्त वेळ उन्हात फिरल्याने, उभं राहिल्याने संपूर्ण एनर्जी संपून जाते. त्यामुळे चक्कर, मळमळ यासारखे प्रकार होतात. उष्माघातामुळे डिहायड्रेशनची समस्या निर्माण होते. तर आज आम्ही तुम्हाला असे काही पदार्थ सांगणार आहोत जे उन्हाळ्यात तुम्ही खाल्ले तर तुमचे उष्माघातापासून संरक्षण होईल. चला तर मग जाणून घेऊया. नंबर 1, कलिंगड. उन्हाळ्यात हे फळ सर्वाधिक विकले जाते. चवीसोबतच ते त्याच्या थंडपणासाठीही ओळखले जाते. याचे दररोज सेवन केल्याने तुमच्या शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते आणि तुम्ही उष्माघातापासून स्वतःचा बचाव करू शकता. याच्या एका कपामध्ये अनेक जीवनसत्व आणि खनिजांसह भरपूर पोषक तत्वे असतात. टरबूजामध्ये बीटा कॅरोटीन आणि लायकोपिनसह कॅरोटिनॉइड्सचे प्रमाण जास्त असते. या व्यतिरिक्त त्यात सिट्रुलिन एक महत्त्वाचे अमिनो ॲसिड देखील असते, जे शरीरासाठी खूपच उपयुक्त असते. नंबर 2, दही. दही हे दुधाचे बॅक्टेरियल फर्मेंटेशन करून बनवलेले दुग्धजन्य पदार्थ आहे. यासाठी दुधात जीवाणू मिसळून दही बनवण्याला योगार्ट कल्चर म्हणतात. उन्हाळा येताच त्याचा खप खूप वाढतो. उष्माघात टाळण्यासाठी याचं दररोज सेवन केलं पाहिजे, ज्यामुळे तुम्ही उष्माघात टाळू शकता आणि त्याचवेळी ते तुमच्या शरीराला अनेक जीवनसत्वे आणि खनिजे देखील प्रदान करतात. यामध्ये भरपूर प्रथिने देखील आढळतात, ज्यामुळे शरीराला ऊर्जा देखील मिळते. दह्यापासून बनवलेले ताक, लस्सी इत्यादींचेही सेवन तुम्ही करू शकता. नंबर 3, पुदिना. पुदिना खाल्ल्याने शरीराला भरपूर थंडावा मिळतो, कारण त्याचा प्रभाव थंड असतो. म्हणूनच उन्हाळ्यात पुदिना बारीक करून प्यायल्याने तुम्ही उष्माघातापासून टाळू शकता. पुदिन्याचे सेवन लिंबू पाणी, कढीपत्ता, चटणी इत्यादी स्वरूपातही करू शकता. इतर कोणत्याही वनस्पतीपेक्षा पुदिन्यात जास्त अँटीऑक्सिडंट आढळतात. हे फ्रेश आणि ड्राय अशा दोन्ही प्रकारे वापरले जाऊ शकते. चहा आणि अल्कोहोलपासून सॉस, सॅलड आणि डेझर्टपर्यंत अनेक खाद्यपदार्थांमध्ये आणि पेयांमध्ये वापरला जाणारा हा एक प्रसिद्ध घटक आहे. नंबर 4, कांदा. कच्च्या कांद्यामध्ये कॅलरीज खूप कमी असतात, फक्त 40 कॅलरीज प्रति 100 ग्रॅम. कांद्यामध्ये 89% पाणी, 9% कार्ब आणि 1.7% फायबर, प्रथिने आणि फॅट्स कमी प्रमाणात असतात. आता तुम्हाला हे समजलंच असेल की कांदा खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते आणि थंड होण्याच्या प्रभावामुळे तुमचे शरीरही थंड राहते. म्हणूनच उष्माघातापासून वाचण्यासाठी कांद्याचेही सेवन करावे. कांद्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि सल्फरयुक्त कंपाऊंड्स जास्त असतात, जे शरीराला अनेक आरोग्यदायी फायदे देखील देतात. नंबर 5, पाणी.
पाणी जे करू शकतं ते इतर कोणताही पदार्थ करू शकत नाही. ही गोष्ट संशोधनातून सिद्ध झाली आहे. आपल्याला उष्माघात होण्याचं मुख्य कारण म्हणजे शरीरात पाणी आणि मिठाचं कमतरता भासणं होय. यासाठी तुमच्या शरीरातील पाणी आणि मीठ यांचे योग्य संतुलन राखणे महत्त्वाचे आहे. उष्माघात टाळण्यासाठी जास्तीत जास्त पाणी प्यावे. उन्हात बाहेर जाण्यापूर्वी पाणी प्या, पण लक्ष ठेवा की बाहेर जाण्यापूर्वी जास्त थंड पाणी पिणे धोकादायक ठरू शकते. तर मंडळी, हे होते 5 असे पदार्थ जे आपण उन्हाळ्यामध्ये जर सेवन केले, त्याचा नेहमीच आपल्या आहारामध्ये समावेश केला तर नक्कीच उन्हाळ्यामध्ये उष्माघातापासून आपले संरक्षण होईल. तर हे उपाय करा आणि तुमचं उष्माघातापासून संरक्षण करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची. धन्यवाद.